खूप विचार केला, कुठे जायचं? अशा ठिकाणी जायचं जिथे गेल्यावर मन एकदम शांत होऊन जाईल. मग विचार केला एखाद्या धार्मिक ठिकाणी गेलं तर. मग डोळ्यासमोर आलं ते आपल्या अख्ख्या महाराष्ट्राची कुलदेवी तुळजापूरसारखी हुबेहूब प्रतिकृती नाशिक रोडला पण तर आहे. मग आम्ही विचार केला चला तर मग तिथेच जाऊया. मग जशी किक मारली गाडीला आणि येऊन इथे नाशिक रोडलाच थांबलो. हाय हॅलो नमस्कार, welcome to my YouTube channel Fly High Shami. तर आज आपण आलेलो आहोत नाशिक रोड येथील तुळजाभवानी आईच्या मंदिरात. तुम्ही बघू शकतात किती छान मंदिर आहे. एकदम छान कोरीव कामही या मंदिरात केलेलं आहे. मंदिराला एकूण तीन दरवाजे आहे, एक समोरून आणि दोन बाजूने. बांधकाम सध्या मंदिराचं चालूच आहे, पण म्हटलं भेट देऊन यावी. तर ही आहे आपली देवी. देवीला भेट दिली, छान प्रार्थनाही केली. मग आम्ही निघालो मंदिराचा बाजूचा परिसर बघायला. तर देवीचा उजव्या बाजूच्या दरवाजाने आम्ही निघालो बाहेर. तर हा आहे बाहेरचा परिसर. जेवढं छान कोरीव काम आत केलेलं आहे तेवढंच छान बाहेरही केलेलं आहे. जसं मी म्हटले की बांधकाम मंदिराचं अजून सुरूच आहे, त्यामुळे ते असं दिसतंय. पण जेव्हा छान पूर्ण बांधकाम होईल तेव्हा मंदिराला एकदम छान असा लुक येईल. मंदिराच्या चारही बाजूला चार मंदिर आहे. तर आता मी उभी आहे तिथे महादेवाचं मंदिर आहे आणि तर मी तीन मंदिरांचं शूट घेऊ शकले नाही, खरं तर मी ते विसरली होती. पण मागच्या बाजूला महादेवांचं मंदिर आहे, एका बाजूला गणपती बाप्पाचं मंदिर आहे आणि समोरच्या दोन बाजूला एका बाजूला आहे भैरवनाथ महाराजांचं मंदिर आणि श्री हनुमानाचं मंदिर. चला तर मग देवीच्या मागच्या डाव्या बाजूने कोणतं मंदिर आहे ते आपण पाहायला जाऊया. इथे एक मंदिर दिसतंय, कोणतं ते आपण पाहूया. तर ज्या दरवाजाने आपण बाहेर आलेलो तो हा दरवाजा आहे, उजव्या बाजूला दिसतोय तो. चला तर मग खूप छान आणि निवांत वाटतं या ठिकाणी आल्यावर, मन एकदम प्रसन्न होऊन जातं. तर हा एक दरवाजा आहे आणि हे आहे आपले गणपती बाप्पा. तर गणपती बाप्पाकडे पण प्रार्थना करून आम्ही पुढे निघालो. तर हे आहे आपले गणपती बाप्पा. आता आपण गणपती बाप्पाचं दर्शन घेतलेलं आहे आणि आपण पुढे जाऊया. चला तर मग लवकरच भेटूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.